So hello मित्रांनो, मी आज बनवतोय मासेमारीचा ब्लॉग. चला मासे पकडायला जाऊया. भरपूर दिवसानंतर ब्लॉग बनवतोय. तर हा आहे रुद्र, पुढे आहे मकरंद. तर हा एक इथे स्पॉट आहे. ओके, चला दाखवतो मित्रांनो. हा एक स्पॉट आहे इथे मासे पकडण्याचा. हा बघा, हा ही जी दगड आहे इथे मासे राहतात वरती, पण आता मासेच नाही आहेत. इकडे पाणीच पाणी आहे. हा आहे मकरंद, तिकडून तो आतमध्ये एक स्पॉट आहे. तर चला तिकडे जाऊया. अशी वाट आहे एकदम, आजूबाजूला जंगल आहे जंगल. हा पुढे रुद्र जातोय, मासेमारी एक्सपर्ट आहे तो. ओके, आणि आमच्याकडे इन आणि पाक घेऊन आलेले आम्ही. तर बघा इकडे पण मोठे, इकडे मोठी मोरी आहे, तिथे पाणी भरपूर येतंय. हे बघा,
जरा काटा काढा, काटा काटल नाही तो.
काटा अडकलेला. एक मिनिट थांबा जरा. काटा पण निघाला तर इथून पुढे जाऊया. तिथे स्पॉट आहे तो बघा. ओके, ए चल ए चल लवकर. एकदम जंगलवाला रोड. हा बघा, पुढे काटे आहेत. ओके, हा बघा, हा आहे आमचा स्पॉट. तिथे आधी पहिले छत्री ठेवतो. छत्री ठेवून झाल्यावर इथे पूर्ण स्लिपरी आहे, पाय सरकतो. हे बघा, हे बघा मासे. हे बघा, हा हे बघा, इथे आता मासे आहेत. बघा इथे आहेत. तर आम्ही आता ते मासे पकडणार आहोत. तुम्ही व्हिडिओ बघा पूर्ण. आवाज I think येत नसेल. इकडे जाऊन शूट करूया. रुद्र, मकरंद. ओके, चला चालू. मासा आलेला आहे, बघू शकता. बघा पहिला मासा इन मधून.
त्यात हे प्लास्टिक घे, प्लास्टिक.
पिशवी घे, पिशवी घे.
बस टाकला नाही तेव्हा मासा आला.
हे बघा,
बिबीड माराय.
छोटासाच आहे आणि असे सर्व मोठे मोठे मासे आहेत. पकड पकड. हा पहिला मासा उद्घाटन झालेलं आहे आमचं. चला,
पण भेटला.
भेटला भेटला.
नाही भेट.
आता मासे अडकवण्यासाठी ट्रॅप केला होता आम्ही. पाण्याचा प्रेशर बघा किती आहे बघा, पाण्याचा प्रेशर भरपूर आहे, प्रेशर जास्त आहे. रुद्र ट्राय करतोय, रुद्र.
बघूया. बोल बोल तेव्हा काहीतरी बोल. आपल्या नंतर टाक तुझा वॉइस. पाण्याचा बॅग प्रेशर जास्त आहे, पाणी प्रेशर. बापरे, एक एक
आता काहीच नाही भेटला, आम्ही खाली जातोय. खाली एक स्पॉट आहे त्या साईडला.
हा बघा स्पॉट. हा बघा, कुठे मासेच नाही. आता मी पुढे जातोय. मेन स्पॉट कोण आहे पुढे? तिकडे मेन स्पॉट आहे. तिकडे मकरंदा मासा दिसला होता आता, बट तो गायब झाला. चला पुढे बघूया भेटतोय काय. पुढे पाण्याचा प्रेशर जास्त आहे. आजूबाजूचा व्ह्यू बघा काय, पाणीच पाणी, पाणीच पाणी जास्त आहे, पाणीच पाणी. मासा काय भेटत नाहीये, पण मजा येते. रुद्र ट्राय करतोय पकडायचे, पण त्याला भेटत नाहीत. तिथे मासा आहे कुठे. सगळीकडे कचरा बिचरा टाकतात बघा, अशी घाण. गणपती विसर्जनचा एरिया आहे हा बघा. इथे गणपती आणतो, वरून पाणी येतंय. हे बघा, वरतून पाणी येतंय आणि इकडे खाली विसर्जन करतो. आणि ह्या साईडला मासे आहेत इकडे. तर आता पुढे एक स्पॉट आहे, तिकडे जातोय मासे बघायला. बघूया भेटतात का. आणि इथे आम्ही गणपती विसर्जन करतो इथे पुढे. तर इथून आत आहे, बघूया भेटतात का मासे बघा इथून. चला जाऊया आतमध्ये. काही मासाच नाही एक पण. तर जातोय आता दुसरीकडे पुढे. मकरंद बोलला तिकडे मासे 100% असतील. बघूया आता तिकडे भेटतात का. हा गणपती विसर्जनाचा स्पॉट आहे, गणपती विसर्जन.
बघा इथे मासे आहेत.
पकडूया काय तिकडे काय पळवत आणायची, वरनं ढकलायचे.
ते तिथनंच वर गेले आणि इकडे गेले मग.
मग तिथे एकान थांबा ना, तिथं पाणी अडवा, मी इथं खाली थांबतो.
आणि इथनंच खाली गेले मग.
अरे इथनं कुठलं पाणी, तिथनं इथनं तुम्ही आणा इकडे खाली, मी इथं थांबतो.
कुठं आणू?
मकरंद बोलतोय इकडून मासे खाली घेऊन जाऊया आता. चला बघू जातात का आपल्या.
तर मंदे इथं आणले असते तर आले असते.
अरे वरनं कुणीतरी या.
अरे इथे भरपूर आहेत रे पकडण्यासारखे.
अरे म्हणते इथंच आण.
हे इकडे घेऊन ये, इकडे खाली खाली गेले बघ, खाली गेले.
नाही गेले, तिकडे गेले वाटतं.
हा बघ इकडे इकडे खाली जा, मोठे आहेत इकडे मासे बघा.
अरे मंदे इथं आण.
अरे तिथं कशी पकडणार, ते खाली जाणार.
अरे पुढ्यात फिरतायत. हे काय, अरे इथंच असतं की.
कसं कसं पकडणार?
तिकडं ते ना पाठवणार कसे काय? त्यांना फोन लावायचा इथनं.
अरे काठी घालून पाठवायचे. कुठं आहे कुठं
खाली गेले, दगडांच्या खाली गेले. ते बघ, ते बघ, ते बघ. अरे हा बघ, अरे इकडे जा.
काय दिसतच नाही कुठे.
मला खाली करते हे. हा बस इथेच ठेवून दे, इथेच ठेवून दे, असं ठेव अजून खाली. तिथं तू हे लाव. अवा आला होता रे मकरंद, त्या रशीच्या खालून जातील मासे.
तिकडे गेले.
ज्याला दिसलेला आहे मासा खाली जाताना. हा आला पोपट झाला मकरंदचा. इकडे मासा आहे भरपूर. गाईस पाऊस आलेला आहे, तर आम्ही आता निघालो इथून. मासे पकडण्यात काय इथं अर्थ नाही आणि पाऊस भरपूर आलेला आहे बघा, बाहेर पाऊसच पाऊस पडतोय. आम्ही परत इथं आलोय बघा,
इथं मोठं आहे.
इथे आम्हाला मासे बघा एवढे भेटले. उघड उघड मासे उघड, बघा एवढे भेटलेले आहे. तर इथं आलो आम्ही आता.
नाही
पहिला आमचा मोठा मासा एकदम, हा बघा मळू मासा आहे.
मोठं नाही काय नाही
मग काय, मग मळूच मासा आहे तो.
काय नाही.
काढ काढ, चल त्याला काढ, नीट पकड भाऊ, वरती घेऊन पकड. तो काय आता आम्हाला 5 मासे भेटलेले आहे पाठोपाठ, 5, एका पाठोपाठ 5 मासे. आमचं नशीब चांगलं आहे. इकडे पाणी एकदम खाली. सो गाईस, तर आता आम्हाला इथे फक्त पाव किलो मासे भेटलेले आहेत. तर आम्ही आता जातो इथून आणि मासे आहेत ते रुद्रकडे आहेत. आम्ही दोघांनीच पकडलेले, फक्त तो फक्त माशाची पिशवी सांभाळायला होता. ओके, तर आता आम्ही निघालो इथून. बघूया, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा आणि जी बाजूला बेल नोटिफिकेशन आहे तिला ऑलवर टाकून ठेवा. तर ओके, गुड बाय फ्रेंड्स.